यावर्षी श्री दत्त जयंती आणि मार्गशीर्ष गुरुवार एकत्रच आलेले आहेत. या अद्भुत योगाचे काय महत्त्व आहे ते आपण जाणून घेणार आहोत. जय गुरुदत्त. आपण एक अत्यंत दुर्मिळ आणि पवित्र योग जाणून घेणार आहोत. श्री दत्त जयंती आणि मार्गशीर्ष गुरुवार एकाच दिवशी येणे दत्तभक्तांसाठी याला अत्यंत शुभ, फलदायी व सिद्धिप्रद मानले जाते. का ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपण पाहूयात की दत्त जयंती म्हणजे काय. श्री दत्तात्रेय भगवान यांच्या अवतरणाचा दिवस म्हणजे दत्त जयंती. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरा केला जातो. दत्तात्रेय म्हणजे ब्रह्मा सृष्टी, विष्णू पालन, महेश संहार या त्रिदेवांचा संयुक्त अवतार. म्हणूनच दत्त जयंती हा दिवस त्रिगुण, त्रिबळ आणि त्रिदेवांचं संरक्षण देणारा आहे. आता मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे काय ते पाहूयात. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूचा महिना मानला जातो. शुक्रवारी लक्ष्मीपूजन आणि गुरुवारी दत्तपूजन ही परंपरा आहे. मार्गशीर्ष गुरुवाराचे महत्त्व: गुरुग्रहाचा प्रभाव सर्वोत्तम, ज्ञान, अध्यात्म, धनसंपत्ती, गुरुकृपा यांची प्राप्ती, घरातील स्थिरता, स्वास्थ्य, शांती वाढते. स्त्रियांसाठी तर हा महिना व्रत, पूजा, ओटी भरणे यासाठी पवित्र मानला जातो. दोन्ही एकत्र येणे हा विशेष योग का? तर जेव्हा दत्त जयंती, त्रिदेवांचा संयोग आणि मार्गशीर्ष गुरुवार गुरुतत्वाचा सर्वोच्च दिवस हे दोन्ही एकाच दिवशी येतात तेव्हा निर्माण होतो परमयोग, त्रिगुण सिद्धी दिवस. हा योग अतिशय दुर्मिळ दुर्मिळ आहे, कारण दत्ताच्या जन्माची ऊर्जा, गुरुतत्वाची दिव्यता आणि मार्गशीर्ष महिन्याची शुभता आणि पौर्णिमेची चंद्रशक्ती हे चारही घटक एकत्र येतात. या योगाचा आपल्याला अनेक प्रकारे फायदा होतो. आपल्या इच्छा पूर्ण होतात, आपल्याला साधना सिद्धी होते, अडीअडचणी दूर होतात, अचानक धनलाभ होतो, नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होते, घरातील कलह दूर होतात किंवा शमतात, शारीरिक आणि मानसिक ऊर्जा वाढते. हे सर्व आपणास अनुभवायला मिळते. आता श्री दत्त जयंतीच्या दिवशी करावयाची विशेष पूजा आपण पाहणार आहोत. पूजा अगदी साध्या पद्धतीने सांगितलेली आहे. पुढे मंत्रोच्चारही आहेत. सकाळी लवकर उठून स्नान करावे. घरात किंवा देव्हाऱ्यात दत्ताची पूजा मांडावी. तांबड्या किंवा पिवळ्या वस्त्रातील दत्ताची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. आता कापूर, अक्षता आणि एक छोटी सुपारी पूजेसाठी मांडावी. पंचामृत अभिषेकासाठी दूध, दही, तूप, मध आणि साखर एकत्र करून पंचामृत तयार करावे. पूजेसाठी लाल पिवळी फुले किंवा शक्य असल्यास बेलपान आणावे. पूजा करताना दत्त नामस्मरण करावे. ब्राह्मण भोजन किंवा गरजू लोकांना भोजन दान करावे. मार्गशीर्ष गुरुवाराची विशेष साधना.
पिवळे वस्त्र धारण करणे, विष्णू व दत्ताची पूजा करणे, स्त्रियांकरिता ओटी भरणे, गुरूंना वडीलधाऱ्यांना नमस्कार करणे, गुरुदेव किंवा दत्त मंदिरात दर्शनासाठी जाणे, पिवळा प्रसाद बनवणे, मोदक, श्रीखंड, शिरा किंवा खीर. श्री दत्त जयंती अधिक गुरुवार असे द्विगुणित फळ आपल्याला मिळणार आहे. म्हणून आज केलेले जप आणि दान अखंड पुण्यकारक ठरते. या दिवशी करावयाच्या जपसाधना. दत्तमंत्र ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः किमान एकशे आठ वेळा जप करावा. दत्त बावनी किंवा दत्त स्तोत्र वाचल्यास अत्यंत शुभ. भगवान दत्तात्रयाचे सहस्रनाम ज्यांना वेळ असेल त्यांनी नक्की करावे. महापुरुषाच्या कथांमधील योग महत्त्व. अनेक दत्तभक्त व संतांनी सांगितलेले आहे की दत्त जयंती दिवशी केलेली साधना लवकर सिद्ध होते. गुरुवारी केलेली पूजा गुरुच्या कृपेने यशप्राप्ती देते. दोन्ही एकत्र आल्यास साधना विशेष गतीने फलित होते. श्री स्वामी समर्थ, गजानन महाराज, दत्त महाराज यांच्या चरित्रातही दत्त गुरुतत्वाच्या दिवशी घडलेल्या अनेक चमत्कारिक घटना सांगितलेल्या आहेत. आजचा विशेष दिवस का पवित्र आहे ते आपण पाहूयात. चंद्राचा पौर्णिमेचा प्रकाश, दत्त जन्माची दिव्यता, मार्गशीर्षातील विष्णू लक्ष्मी कृपा, गुरुतत्वाच्या ऊर्जेची कमाल, दानधर्मासाठी उत्तम काळ, हे सर्व एकत्र आल्याने आजचा दिवस सुप्रसिद्ध काळ ठरतो. आजची श्री दत्त जयंती व मार्गशीर्ष गुरुवार एकत्र येण्याची संधी खूपच विशेष आणि पुण्यदायी आहे. आजच्या दिवशी भक्ती, जप, दान, नम्रता आणि साधना यांनी आपण दत्तगुरूंची कृपा मिळवू शकतो. जय गुरुदेव दत्त, जय श्री दत्तात्रेय नमः. तुम्हाला जर हा Shree Datt Jayanti special video आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. जय श्री गुरुदेव दत्त. श्री महालक्ष्मी माता की जय. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.